आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचं नपुसकलिंग बघणार आहोत. तर नपुसकलिंग म्हणजे काय किंवा त्याचे कोणकोणते शब्द असतात हे तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जातं की लिंग ओळखा. आता लिंग ओळखा, ॲज नपुसकलिंगाचं कधीच लिंग बदला येत नाही, कारण त्याचं बदलून बदलतच नाही. ते फक्त कशामध्ये येणार आहे तर लिंग ओळखा यानी जेंडर फाइंड आउट करा. आता नपुसकलिंग ज्या नामावरून किंवा शब्दावरून पुरुष किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही त्याला नपुसकलिंग असं म्हणतात. म्हणजे ज्याच्यावरून हेच नाही कळत आहे की ते स्त्रीलिंग आहे म्हणजे स्त्री जाती आहे की पुरुष जाती आहे, सो त्यावेळेस ते कशामध्ये कन्वर्ट होतं तर नपुसकलिंग. म्हणजे ते काय झालं नपुसक. आता असे कोणते शब्द आहेत जे नपुसकलिंगमध्ये असतात? पातळ, शरीर, फूल, वासरू, अंगण, खत. आता हे शब्द तुम्ही लक्षात कसे ठेवणार? ज्या वेळेस कोणताही शब्द आहे त्याच्या पुढे ती लागलं तर ते स्त्रीलिंगमध्ये जाणार आहे, तो लागलं तर ते पुल्लिंगमध्ये जाणार आहे, आणि ती आणि तो ज्यावेळेस लागत नाही, थर्ड कोण येतो ते, ज्यावेळेस ते येणार आहे त्यावेळेस ते कशामध्ये जाणार आहे तर नपुसकलिंगमध्ये जाणार आहे. ते शरीर, ते पातळ, जे पण काय असेल वस्तूच्या पुढे जे लावलेलं असेल ते पातळ, ते शरीर, ते फूल, ते वासरू, ते अंगण, ते खत, ते फळ, ते उत्तर, ते वर्ष, ते शिंग. शिंगा कशाचे असतात? गाई, म्हैशी जे जनावरांचे असतात. ते घर, ते मीठ, ते मूल. आता मूल कशामध्ये जाणार आहे तर ते मध्ये, कारण मुलामध्ये दोघं असू शकतात, एक मुलगी सॉरी म्हणजे मुलगा पण असू शकतं, मुलगी पण असू शकतं, आणि मूल म्हणजे जे छोटं बाळ असतं ते. ते पाणी, ते तोरण, तोरण आणि दरवाजाला लावतात ते, ते पान, ते दूध. त्यानंतर आहे ते जीवन, ते आभाळ, ते गूढ, गूढ म्हणजे रहस्य, सिक्रेट, ते पागोटे, पागोटे जे डोक्याला बांधतात, ते गाणे, ते मूळ, ते शहर, ते अक्षर, ते सामान, ते नवल, ते दार किंवा ते हा दारच येणार, दरवाजा असेल तर तो दरवाजा, ते आश्चर्य, ते पेन, ते मडके, मडके जे पाणी भरतो ते, ते वरण, ते गाव, ते बोट, बोट यानी जे फिंगर्स आहेत आपले ते. त्यानंतर आहे ते तेल, ते स्वप्न, ते जग, ते पोट, ते जेवण, ते भांडे, ते झाड, ते लोणचे, ते वाचन, ते फळे, ते तळे, ते चित्र, ते मुळाक्षर, मुळाक्षर म्हणजे अ आई जे आहेत ते, ते औषध मेडिसिन, ते लाकूड, ते नाव आणि ते मंदिर. तर काय तर नपुसकलिंगमध्ये सिंपल ट्रिक आहे की त्याच्या पुढे ते येणार आहे. तो आला तर पुल्लिंग, ती आला तर स्त्रीलिंग, नाहीतर बाकी राहिला कोण ते, सो ते आलं नपुसकलिंग लिहून टाकायचं आहे. म्हणजेच काय तर तुमचे लिंगचे जे मार्क्स आहेत पेपरमध्ये ते फिक्स आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.